स्त्री हा विनोदाचा भाग नाही, ती एक कादंबरी आहे. मनापासून वाचून बघ. जीवनात अनेक भूमिका ती साकारत असते. मुलगी, बहीण, आई, मावशी, काकू, आत्या, आजी अशी अनेक नाती ती जपत असते. ही सर्व नाती जपत असताना तिच्या मनाची होणारी घालमेल आणि जीवाची होणारी ओढाताण कळेल तुला कादंबरी वाचताना. स्त्रीचं मन हे दगड नसून मन असतं. तिलाही भावना असतात, तिलाही वेदना होतात जेव्हा अपमानाचे शब्द तिला बोलले जातात. तरीही ती निखाऱ्यासारखी जळून जगत असते, कारण तिला स्वतःच्या अपमानापेक्षा नाती जपणं जास्त महत्त्वाचं वाटतं. बघ जरा नीट वाचून, तिच्या मनात झुरणारं दुःख तुला कळलं तर. कादंबरीच्या एखाद्या पानावर कळेल तुला की तिला खूप काही हवं असतं असं काही नाही. दोन शब्द प्रेमाचे, चार चौघात वागणं सन्मानाचं आणि कधीतरी थाप कौतुकाची, या गोष्टी तिला पुन्हा उभारी देतात जगण्याची. कधीतरी मनापासून वाचून बघ, मग तुला कळेल स्त्री हा विनोदाचा भाग नसून ती एक कादंबरी आहे. स्त्री एक कादंबरी आहे. स्त्री एक कादंबरी आहे.